इचलकरंजीतील पवन हॉटेल तोडफोड प्रकरणात सातव्यांदा मोका कारवाई झालेल्या जर्मनी टोळीचा म्होरक्या आनंदा जर्मनी याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याला पोलिसांनी तपासासाठी पवन हॉटेल परिसरात पोलीस बंदोबस्तात फिरवलं. इचलकरंजीतील पवन हॉटेलमध्ये जर्मनी टोळीनं चाकूचा धाक दाखवत हॉटेल व्यावसायिक उमेश म्हात्रे आणि त्याच्या मुलाला मारहाण करून ड्रॉवरमधील सात हजार रुपये जबरदस्तीनं काढून घेतले होते. अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी घडलेल्या या घटनेप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आनंदा जाधव, अविनाश जाधव, बजरंग फातले, शुभम पटणकुडे, अमृत शिंगे, शोहेब पठाण, विवेक लोखंडे या सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाईही केली होती. यातील आनंदा जर्मनी वगळता उर्वरित सहा जणांना पोलिसांनी यापूर्वी अटक केली होती. ते सर्वजण सध्या जामिनावर बाहेर आहेत, तर आनंदा जर्मनी फरार होता. वीस फेब्रुवारीला सातारा इथं खुनाच्या सुपारी प्रकरणी दोन पिस्तुलासह आनंदा जर्मनी याला सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं अटक केली होती. सातारा न्यायालयाच्या आदेशानं इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी आनंदा जर्मनी याला मोका गुन्ह्यात अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी दहशत माजवून तोडफोड केलेल्या पवन हॉटेल भागात आनंदा जर्मनी याला पोलीस बंदोबस्तात तपासासाठी फिरवलं. या गुन्ह्यातील सध्या जामिनावर असलेल्या संशयितांचा जामीन रद्द करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयात प्रस्ताव सादर केला आहे.